सगळ्यात महत्त्वाचं, तहसीलदाराकडनं त्यांना पत्र गेलं. जर सरकारची जमीन आहे ती विकलीच गेली नाही असं वारंवार सांगतायत, असे अहवाल दिले जातात सरकारची, मग ती जमीन विकण्यासाठी तहसीलदारांकडून, ती जमीन खाली करण्यासाठी माफ करा, तहसीलदारांकडून सगळ्यात पहिले पत्र कसं गेलं? दुसरी गोष्ट, असे अनेक खरं प्रश्न इथे उपस्थित होत आहेत आणि खुद्द केंद्र सरकारच्या लेटर हेडवरती आलेलं एक पत्र होतं. हे पत्र आहे, हे लिहिलं गेलं आहे सोळा जूनला, त्याची रिसिप्ट कॉपी मध्ये चोवीस जूनची आहे. हे इतकं महत्त्वाचं पत्र लिहिलं गेलं असताना जर सरकारच्या नजरेस हे आलं होतं, जर सरकारला हे कळलं होतं की या जमिनीवरती, ही सरकारची जमीन आहे, जर तुम्ही आता अहवालात सांगता, हा जो अहवाल काल देण्यात आलेला आहे त्या मोठ्या समितीकडनं, या अहवालात जर तुम्ही म्हटलेलं आहे की सरकारची जमीन आहे, मग तीच सरकारची जमीन खाली करा असं पत्र तहसीलदार कसं देऊ शकतात? तहसीलदार हे स्वतःहून देतात का? इतक्या मोठ्या जमिनीसाठीचं पत्र त्यांना याची कल्पनाच नव्हती का? पोलीस तिथे येतात, पोलिसांनाही कल्पना माहिती असते, पोलीस सांगा, पोलिसांना तिथे इंटरव्हेन्शन करण्यासाठी बोलवलं जातं, कारण अर्थात पोलीस का बोलवले गेले असेल हे सुज्ञास वेगळं सांगणे न लागे, कारण तिथे ते बाउन्सर्स आले होते, हे तिथे बिचारे सगळे अधिकारी होते, त्यांनी तिथे त्यांचा कदाचित ते सामना करू शकले नसेल म्हणून त्यांनी तातडीने पोलिसांना तिथे पाचारण केलं आणि पोलिसांनी सांगितलं इथे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होता कामा नये, म्हणून तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलीही आम्ही लवकरात लवकर लक्ष घालावं असं त्यांनी वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. आता <clears throat> सरकारची जमीन ती खाली करण्यासाठी काही लोक येतात, मग हे लोक नक्की कोण होते, कोणाच्या सांगण्यावरून ही लोक तिथे आली होती आणि त्यांच्या सांगण्यावरून तहसीलदार पत्र लिहितात, ही व्यक्ती नक्कीच साधीसुधी असणार आहे का, हे विचार करायला लावणार आहे की नक्की या व्यक्तीला, या व्यक्तीच्या सांगण्यावरून ते तिथे आले असतील किंवा ज्याच्यासाठी खुद्द तहसीलदारांना शिफारस करावी लागली, त्यांनी पत्र लिहिलं आणि अत्यंत वरिष्ठ केंद्रीय <clears throat> केंद्र सरकारच्या एका विभागातल्या अधिकाऱ्यांना याबाबत इंटरव्हेन्शन करावं अशी मागणी करावी लागली. पण चोवीस जून नंतर, आता आपण नोव्हेंबरमध्ये आहोत आणि ही बातमी आम्ही सात तारखेला संपूर्ण देशासमोर आणली, तोपर्यंत याच्यावरती कुठलीही कारवाई केली गेलेली नव्हती. असं का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. ते प्रश्न काय आहेत? झी चोवीस तासला आणि महाराष्ट्र जनतेला आता हे प्रश्न पडलेले आहेत. हे प्रश्न कुठले आहेत आपण बघूया की या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. ही जी मिसिंग लिंक आहे, ही लोक नक्की कोण होते, ते कोणाच्या सांगण्यावरून तिथे आले होते, हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न इथे सगळ्यात पहिले तयार होतात. सगळ्यात पहिले पहिला प्रश्न, पैशांचा व्यवहार झालाच नाही म्हणतात, मग जमिनीचं खरेदी खत झाल्यानंतर सोळा जूनला जमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न झालाच कसा? हा सगळ्यात महत्त्वाचा इथे प्रश्न आहे. हा पहिला प्रश्न. पैशांचा व्यवहार जर झालाच नाही असं म्हणत असतील तर मग जमिनीचं खरेदी खत झाल्यानंतर सोळा जूनला जमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न झालाच कसा एका महिन्याच्या आत? कारण या सगळ्या काळात ही सगळी घडामोडी सगळ्या सुरू तिथे होत्या. त्या लोकांना जमिनीचे मालक असा दावा बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडे कोणत्या आधारावरती केला गेला? त्या लोकांनी या कुठल्या आधारावरती दावा केला की आम्ही जमिनीचे मालक आहोत किंवा आम्ही जमिनीच्या मूळ मालकांच्या वतीनं इथे आलो आहोत आणि ही तुम्ही जागा तातडीने खाली करावी, ही त्यांच्याकडे मागणी केली किंवा त्यांना त्या प्रकारे तिथे धाक दपटच्या तिथे दाखवण्यात आला असावा. तिसरा प्रश्न, सरकारी जमिनीवर ताबा घेण्यासाठी आलेल्या लोकांवर पोलिसांनी एफ आय आर का दाखल केला नाही? जरी जमीन सरकारची होती, ते पोलिसांना माहिती होतं आणि जरी त्यांनी म्हटलं की हा सिव्हिल मॅटर आहे, हा त्याच्यावरती पोलीस कारवाई करू शकत नाही, तरी सुद्धा तिथे त्या लोकांना धाकदपटशा दाखवला जात होता. ते सांगतायत की ही सरकारी जागा आहे आणि तशी कल्पना आहे, तरी सुद्धा तिथे पोलिसांकडनं इंटरव्हेन्शन का केलं गेलं नाही? आणि सोळा जूनला केंद्र सरकारनं केंद्र सरकारच्या लेटरहेडवरती त्या विभागानं जिल्हाधिकाऱ्यांना कारवाईसाठी पत्र लिहिलं, त्यावर अद्यापपर्यंत कारवाई का झाली नाही? त्याच्याविषयी मागे जिल्हाधिकारी खरं तर म्हणाले की आम्ही कारवाई त्यात केली, पण त्याच्यामध्ये कुठलीही कारवाई होताना दिसलेली नाही जोपर्यंत हे प्रकरण आम्ही समोर आणलेलं नाही. हे महत्वाचे प्रश्न या निमित्ताने इथे उपस्थित होत आहेत आणि या सगळ्यांकडे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर महाराष्ट्राला मिळणं गरजेचं आहे. आम्ही याला मिसिंग लिंक का म्हणतोय? कारण हे मुद्दे अजून अनुत्तरित आहेत. सरकारची जमीन आहे, सरकारच्या जमिनीवरती काही लोक ताबा घ्यायला तिथे येतात आणि त्याच्यावरती काही कारवाई केली जात नाहीत. हा खरं तर हे कोडं न उमगण्यासारखं आहे. याचं उत्तर आता महाराष्ट्राला अपेक्षित आहेत. आणि आपण आता या संदर्भात आमचे पुण्याचे प्रतिनिधी त्यांच्याशी बोलणार आहोत आणि इतरही सामाजिक कार्यकर्त्यांशी आपण बोलणार आहोत ज्यांच्याशी आपण तातडीने कनेक्ट होऊ शकू. पण आज ते तिथे गेले होते, त्यांना त्याच्या कशा प्रकारचा त्यांनी ते आम्ही ऑफिसही शोधण्याचा प्रयत्न केला, ही नक्की मंडळी कोण आहेत, पण अजूनही त्यांच्याबाबतची कुठलीही समोर ठोस अशा प्रकारची माहिती येऊ शकली नाही. पण नवीन नवीन पात्रांची रेग्युलर याच्यात एंट्री होते. अनेक अशा मिसिंग लिंक या सगळ्या प्रकरणामध्ये आहेत. ही त्यातली पहिली मिसिंग लिंक आम्ही आपल्यासमोर इथे आज सादर केली. आम्ही याचा वारंवार पाठपुरावा करत आहोत आणि जसं जसं आपण याच्यातले नवनवीन याच्यातले गौप्यस्फोट येत राहतील ते महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही पाठवू शकू. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आम्ही इथे लावून धरणार आहोत आणि याचा फॉलोअप तुम्हाला बघायला मिळणार आहे झी चोवीस तासवर. आज आम्ही हा सगळा मुद्दा आपल्यासमोर मांडला आणि पुढेही आम्ही असे मुद्दे घेऊन येऊ. तूर्तास आपण इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा झी चोवीस तास.